घरात बसतील.
सगुने.
बोला की, काय म्हणताय सा?
तुला एक कोड घालतो, कोड ऐक नुसतं काय तुझ्या मनातलं कनी मला सगळं ओळखतंय. वय वय वय.
सांगा की कोड, बघा की मनातलं कसं ओळखतंय ते तुम्हाला.
अरे माझा नाद करू नकोस तू. तुझ्या मनात एक संख्या धर.
हा धरली.
तेवढीच तुझ्या मैत्रिणीची धर.
हा धरली.
धरलीस का?
हा धरली.
त्यात माझी 4 मिळू 4.
हा मिळवली.
4 मिळवलीस, त्या सगळ्याची बिरीज कर.
हा केली.
केलीस?
हा केली.
आता त्यातली की नाही निम्मी देवाला दे.
हा दिली.
मैत्रीची मैत्रीला परत दे.
हा दिली.
उत्तर आलं 2. किती? 2. लबाड बोलायचं नाही, खरं सांगायचं, लबाड बोलायचं नाही. सांग.
आलं आलं, बरोबर आलं. कसं काय आलं?
अगं दैवी शक्ती दिल्या मला देवाने, कुणाला बी जमत नाही ते. एरा गबाड्याचं काम नव्ह अक्का. नाद करतीस तू माझा. चल चाट दिशा. आणि आता बांगा दिलाय जरा वाळलं का नाही भात कापून टाकायचं मग सगळं एका सवयीनं. मागच्या वेळी बापूचा कुणका कापून टाकलेला, आता आपला कापूया. हा
कापा कापा तेवढा सगळं करून तेवढा या घरला.
कापा नव्ह, तू या पाहिजेस. कापा म्हणजे
नाही, मी ह्या यायला जमायचं नाही मला यायला, काम आहे माझी.
का बोलाय जमतंय का? बोलाय जमतंय का तेवढं?
जमतंय की, काम आहे जरा घरात माणसं घेऊन तुम्हीच कापा तेवढं.
हं. तर काय खसा असा धारा काढत नाहीत का सात म्हशीच्या? हा लागलीच काम आहेत म्हणून सांगायला ते. काय सांगाय नाही, खुरपी पाहिजे होतो पासा यायचं. मागच्या वेळी म्हणली ती 10 एकर मला पुरत नाही, कापून दाव आता मला कसं पुरत नाही मला बघायचंच आहे. वय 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 बघतीस काय रागानं आणि माझ्याकडे? हा आता ना.
रागानं काय, बापूचा बापा कापला नाही व्हय? त्याचं धरा की आणि बापूला आणा माझ्या वाटणीच्या तिथं कापल बापू मग.
वय तेच भात दूध प्या लागलेलं भात कापलं तर भात धरली आणि तेच वाट लावली आणि त्यालाच कापाय बोलतीस वय. आलता ठेंगडे घेऊन माराय मला त्यो, कसा बसा वाचलोय त्यो. होय नाही तर तुला काय काय नाही. आणि सासूला आणि सासऱ्यांनी मी सांगून ठेव, खुरपी पाहिजे म्हणा जावायनं 4 दिवसानं भात कापा इकडे यायचं. मागच्या वेळी तिची बना कडबा कुट्टी करायला बोलली आले, पाक पेकाड आणि पेकाड गेलत. होय आणि संध्याकाळी एवढा गुळाचा खडा आणि पाणी दिलं मला, म्हणजे पोटभर खावा आणि घरला जावा. असं नसतंय चालत. कोंबडा आणि तुम्ही कोंबडा कापतो खरं बोलियो. हा
बोलू तर बोलू तर मग त्यासनी घेऊन तुम्ही जावा आणि कापून तेवढा या, पण कोंबडा आणा सांगतो त्यासनी, मग येतील बघा.
तू येणार नाहीस, तू येणार नाहीस का?
मी नाही येणार. नाही आता सांगितलं काय, बापूला बोलवा की बापू येईल तेवढा का.
बापूला बोलवा, काय तिची बना तमतय नाटकी करतय हे.
खाली पायाकडे बघित चल, सापा गिरड्याचं नाही, साप एखादा मरेल तिची बनावय पायात येऊन तुझ्या.
होय, साप मरतोय.
तर नाही जगतोय बना. यंदा काय कडू कारली कुठं नाही तेच वाटते. सपली सगळी कडू कारली. नाही तुला अगं कडू कारले एकदम गुळमाट ढेस असते, गुळमाट ढेस.
दाखवायचं तरी होता काय असतंय ते.
खाऊन बघाय पाहिजे नुसतं तू.
कडू का गुळमाट? मग कडू कसं काय ते नाव दिले?
तसंच असते. आता अण्णा कसा गुळमाट आहे बघ, खरं सगळी म्हणतात अण्णा लय तिखट आहे. कडू कारला लय गुळमाट तू, म्हणजे तुला कळेल. वय वय वय, चल चाट दिशेन घरला चल, चाट चाट चल. म्हणा जाया पाहिजे आवरून चाट चाट. आणि खाशी बिशील कावाची कडू कारले फुकटचा ताप येईल मला ते. आणि डीडी डी <laughs> पिवळ्या गोळीनं पण सगळं हे व्याज नाही तुझं.